नमस्कार, आज आपण चेस मराठीत शिकणार आहोत. चला तर ओळख करून घेऊया. हे बघा, हा चेस बोर्ड आहे. यात एकूण चौसष्ट घर असतात. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ एके आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंच चाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ सहा छप्पन, आठ आठ चौसष्ट. बघा इकडे बघा, चौसष्ट चौसष्ट घरे असतात चेस बोर्डमध्ये. इथे व्हाईट लिहिलेले आहे, त्यामुळे इकडे पांढऱ्या रंगाची सर्व सैनिके मांडायचे. इकडे ब्लॅक लिहिले आहे, त्यामुळे इकडे काळ्या रंगाची सर्व सैनिके मांडायची. आता आपण चेसची ओळख करून घेणार आहोत व त्यातील सैनिक कुठे कुठे ठेवतात हे पाहूया. हे बघा, हा हत्ती आहे. याला चेसमध्ये रूक असे म्हणतात. याला इथे ठेवायचे. हे बघा, हा घोडा आहे. याला नाईट असे म्हणतात चेसमध्ये. याला इथे ठेवायचं. हे बघा, हा उंट आहे. ह्याला चेसमध्ये बिशप असे म्हणतात. याला इथे ठेवायचं. ही राणी आहे. हिला चेसमध्ये क्वीन किंवा वजीर असे म्हणतात. हिला इथे ठेवायचं. हा राजा आहे. याला चेसमध्ये किंग असे म्हणतात. याला इथे ठेवायचं. व एवढे झाले आणि इथे तीन बॉक्स उरतात. त्या तीन बॉक्समध्ये सेम असंच मांडायचं आहे. इथे रूक म्हणजे हत्ती, इथे नाईट, नाईट म्हणजे घोडा, इथे बिशप, बिशप म्हणजे उंट. हे बघा, हे आपलं एवढं मांडून झालेलं आहे. आता आपण पुढे एवढ्या लाईनीत पॉन मांडणार आहोत. हे बघा, ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ पॉन आहेत. यांना आपण एका लाईनीत असं मांडून घेणार आहोत. पॉन म्हणजेच पॅदल हो. हे बघा, आता आपण सगळं व्हाईटचं मांडून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीनं आपण ब्लॅकचं सुद्धा मांडणार आहोत. चला तर बघूया. पहिल्यांदा हा रूक म्हणजे घो हत्ती, हा घोडा म्हणजे नाईट, हा उंट म्हणजे बिशप. हे बघा, याला राजा म्हणतात, याला किंग असेही म्हणतात. ह्याला इथे ठेवायचं. ही क्वीन आहे. हिला चेसमध्ये वजीर असे म्हणतात. आता इकडे जसं मांडलं व्हाईटमध्ये तसंच आता आपण इकडे सुद्धा मांडून घेणार आहोत. आता आपण हे सगळे एक लाईन मांडून घेतले. आता पुढे आपण पॉन सगळे मांडून घेणार. पॉन म्हणजेच पॅदल.
हे बघा, आता आपण व्हाईटचं व ब्लॅकचं सर्व मांडून घेतलेलं आहे आणि कुणाला काय काय म्हणतात हे सुद्धा आपण शिकून घेतलेले आहे. आता आपण आता आपण कोण कसा चालतो व तो किती पावले जातो हे पाहूया. आता आपण पॅदल किती पावले जातात व कसं जातात हे बघणार आहोत. पॅदल जेव्हा त्याच्या मेन घरात असतात, म्हणजे जेथे पॅदल मांडल्यापासून असतात तिथूनच फक्त पॅदल दोन घरे जाऊ शकतात. नाहीतर जर आपण इथं इथं खेळलं आणि मग दोन घरे जाय गेलो तर ते जाऊ शकत नाही. आणि जर आपण इथनं इथं खेळलो आणि ब्लॅकनं जर इथनं इथं घेतलं तर इथनं इथं आपण मारू शकतो, किंवा जर इथनं इथं खेळलं हे पॅदल आता पुढेही जाऊ शकत नाही आणि याला मारूही शकत नाही, कारण की पॅदल फक्त तिरकाच मारू शकतो. चला तर आता आपण हत्तीची चाल बघणार आहोत. हत्ती, घोडा, उंट, राजा, राणी या सर्वांची चाली बघणार आहोत. हे बघा, हा हत्ती आहे. हा उभा व आडवा जातो. हा तिरका पण जाऊ शकत नाही आणि उडी सुद्धा मारू शकत नाही. चला तर आता आपण घोडा कसा जातो व किती पाऊल जातो हे बघणार आहे. हा घोडा आहे, हा अडीच पावले जातो म्हणजे बघा, आणि हा उडी सुद्धा मारू शकतो, पण हा आडवा किंवा तिरका जाऊ शकत नाही. पण आडवा जाऊ शकतो पण अडीच पावले. कसं ते एक दोन अडीच असा इथे जाऊ शकतो आत्ता, किंवा एक दोन अडीच असा, किंवा एक दोन एक दोन अडीच असा जाऊ शकतो. चला तर आता हा उंट आहे, हा सुद्धा उडी मारू शकत नाही. या पूर्ण सगळ्या सैनिकांमध्ये घोड्याशिवाय आणखी कोणच उडी मारू शकत नाही. हा उंट आहे, हा देखील उडी मारू शकत नाही. आपण माग मागच सांगितलं आहे, हा फक्त तिरका तिरकाच जातो. हा राजा आहे, हा कुठेही असला तरी हा फक्त एकच पाऊल जाऊ शकतो जातो. ही क्वीन आहे, ही पण तिरकी उभी कितीही पाऊल आडवी कितीही पाऊल जाऊ शकते व ही उडी सुद्धा मारू शकत नाही. हा उंट आहे, हा पण पण फक्त तिरका जाऊ शकतो. ग्रीन मधला उंट आहे, त्यामुळे तो फक्त ग्रीन मध्येच तिरका जाऊ शकतो.
हा घोडा आहे, त्यामुळे हा इथं ना इथं अडीच पावले जाऊ शकतो, इथं ना इथं अडीच पावले, आणि हा इथं ना इथं जाऊ शकतो फक्त. हा हत्ती आहे, हा उभा व आडवा कितीही पावले जाऊ शकतो, पण हा उडी मारू शकत नाही. झालं तर आता आपण सगळ्यांचे बघून घेतलेलं आहे. आता आपण सगळं पाहून घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीने ब्लॅकमध्ये पण असतात. बघा, सगळं सेम आहे आणि हे जसं जातं तसंच ते पण जातं. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया व व्हिडिओमध्ये बघूया की चेस कसा खेळतात. धन्यवाद.